नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जत तालुक्यातील बेवनूर येथील महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूर या शाळेचा इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल 2024-25साठी 100% लागला असून ही संस्था शैक्षणिक गुणवत्तेत सातत्याने प्रगती करत आहे. यावर्षी शाळेचे एकूण 43 विद्यार्थी परीक्षेस बसले होते आणि सर्वच विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले आहे. प्रथम क्रमांक साक्षी सुभाष शिंदे 96.20%, द्वितीय क्रमांक श्रद्धा बापूसो वाघमोडे 93.80%, तृतीय क्रमांक तेजस्वी प्रवीणकुमार वाघमोडे 90.20%, चतुर्थ क्रमांक चैताली शिवाजी सरगर 88.80%, पाचवा क्रमांक बिरदेव संजय सरगर 87.40%. विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक गोपाल कांबळे, संचालक रवींद्र शेंडगे, विषय शिक्षक विठ्ठल शिंदे, सदाशिव जाधव, श्रीमती गिरिजा पुजारी, ज्येष्ठ शिक्षक व वर्ग शिक्षक तानाजी शिंदे, मयुरी शेंडगे, आबासाहेब होनमोने, मीनाक्षी गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेच्या यशात संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीमती ललिता शेंडगे, सचिव SR Patil, chairman RS Chopde, खजिनदार अनुसे, ज्येष्ठ सल्लागार AM Waghmode, समन्वय समितीचे अध्यक्ष दिलीपराव वाघमोडे, कार्यवाहक भारत सरगर, सहकार्यवाहक प्रशांत स्वामी यांनीही मोलाचे योगदान दिले आहे. या यशामुळे विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.